मी प्रभाकर सीताराम फापाळे, मुळा खोऱ्यातील एक शेतकरी, अकोले तालुका शिवसेनेचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा कार्यकर्ता, नेता. काल मी माननीय गंगाधर पोखरकर, कार्यकारी अभियंता रिटायर, यांची मागेही त्यांनी लोकमतला बातमी दिली आणि कालही त्यांनी सी न्यूज या चॅनलला मुलाखत दिली. मला त्यांचं अभिनंदन करावं वाटतं का एक रिटायर झालेला अभियंता अभ्यास न करता बोलतो याचंच दुर्दैव वाटतं. कारण एवढ्या मोठ्या पदावर काम केलेल्या माणसानं किती किती अभ्यासपूर्ण बोललं पाहिजे असं मला या निमित्तानं वाटतं. पिंपळगाव खांड धरणामध्ये दोनशे एम सेफ्टी पाणी साठा हा मृत आहे आणि त्याच्यावरच आमचं भागेल असं त्यांचं मत आहे. परंतु ते हे विसरले की पिंपळगाव खांडच्या पाण्यामध्ये, मृत साठ्यामध्ये पांगरी, मोगरज, धामणगाव, कोतुळ, नाचणठाव, भोळेवाडी, बोरी ही गावं येतात. त्यामध्ये करोडो रुपयाच्या सायपण झालेल्या आहेत, जलसिंचन योजना झालेल्या आहेत आणि या सर्व गावांना पिण्याच्या पाण्याच्या योजना सुद्धा त्यातून होणार आहे. आणि म्हणून जर ते पाणी एवढं उचललं गेलं तर इथं काय राहणार आहे? आणि जर पठारावरही त्यातून पाणी दिलं, द्यायचं ठरलं तर त्याच्यावर भविष्यामध्ये आरक्षण लागू शकतं आणि जर आरक्षण लागलं तर पाणी या लोकांना कसं मिळणार? गेली आम्ही गेली धरण निर्मिती झाल्यापासून बघतोय की त्याचं एकच रोटेशन खाली मिळतं. सुदैवानं यावर्षी पाऊस झाला, नाहीतर दुसरं रोटेशन सुद्धा आम्हाला दोन दोन फळ्या मिळालं, तेही वाघापूरपर्यंत लईतपर्यंत मिळालं. खालची गावं तर तशीच राहिली. आणि म्हणून माननीय गंगाधर बुवा पोखरकर, तुम्ही नेमकं राहता कुठं? सारोळ्याला राहता की संगमनेरला? जरा पठारावरचा अभ्यास पूर्ण करूनच बोलत जा, ही या निमित्तानं तुम्हाला विनंती आहे. आणि या मुळा खोऱ्याची तहान भागवल्याशिवाय माननीय आमदार रा-, नामदार राधाकृष्णजी विखे, आमदार अमोलजी खताळ आणि आमदार लहामटे साहेब यांनी जी काल जलसंपदा विभागामध्ये जी बैठक घेतली त्यामध्ये तर खताळांनी सांगितलं होतं की बा आम्ही वरचा पाण्याचा पठारावरच्या लोकांना पाणी देण्यासाठी नियोजनाची बैठक आहे, परंतु त्यामध्ये आम्हाला तेवढंच दिसलं की तुम्ही साकूरच्याच विभागाचा विचार केला, म्हणजे तुमच्या मतदारसंघामध्ये असलेल्या गावांचाच विचार तुम्ही केला, वरच्या जी अकोले मतदारसंघात जोडलेली गावं आहेत त्या गावांचा तुम्ही विचार केला नाही. तुम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषदला, संगमनेरला त्यांचा वापर करून घेता, मग पाण्याच्याही बाबतीत तुम्ही खऱ्या अर्थानं त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे आणि नवीन पाणी निर्माण केलं पाहिजे. आमची भूमिका अशी आहे या मुळा खोऱ्यातील जनतेची की जोपर्यंत नवीन पाणी निर्माण होत नाही तोपर्यंत कुठल्याही किमतीवर आम्ही पठारावर पाणी जाऊ देणार नाही. पठारावरची जनता सुद्धा आमचे सोयरे आहेत, नातेवाईक आहेत, त्यांना पाणी मिळालं पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. आमदार आमच्या आमदार साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय. आमच्या या तालुक्याचे लोकनेते माननीय सीताराम पाटील गायकर यांनी सुद्धा शब्द दिलाय की या मुळा मुळेमध्ये नवीन पाणी निर्माण झाल्याशिवाय आम्ही सायपण होऊ देणार नाही. माननीय सीताराम पाटील गायकर यांनी तर पिंपळगाव खांड या धरणावर जेव्हा आमची बैठक झाली त्यावेळेला त्यांनी सांगितलं जर असा प्रकार झाला तर पहिली उडी मी धरणामध्ये मारेल आणि मग त्या कामाचं काय होईल ते बघा. म्हणून माझी हात जोडून नम्र विनंती आहे की या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय रामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांना विनंती आहे. आम्ही त्यांना मागे भेटलो, त्यामध्येही त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं की ही योजना चुकीची आहे आणि म्हणून मी तुमच्या बरोबर आहे. परंतु त्यानंतर तीन वर्षे गेली, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनीही त्या बाबतीत कुठल्या प्रकारचा निर्णय घेतला नाही. ते खातं त्यांच्याकडे नव्हतं, योगायोगाने जलसंपदा खातं त्यांच्याकडे आलेलं आहे. आणि म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की विखे पाटलांनी जर हा निर्णय घेतला की निळवंडेच्या उजव्या कालव्यातून किंवा चन्नापुरी या ठिकाणाहून जर पाणी उचलून ते ढोरेवाडीच्या पाझर तलावामध्ये टाकलं तर स्टोर टँकचा सुद्धा प्रश्न मिटेल आणि ते पाणी शुद्ध पाणी त्या पठारावरच्या लोकांना मिळेल. राधा पाटील राधाकृष्ण विखे पाटील यांनी जर हे काम केलं, करतीलच अशी आम्हाला आशा आहे, तर त्यांची आम्ही या मुळा परिसराच्या वतीनं त्यांची पेढे तुला केल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सीताराम पाटील गायकर आणि आमदार लहामटे साहेब राहतील, हेच या निमित्तानं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.